बदलापूरच्या शितल टेक्सटाईल मार्केटमध्ये दिवाळी निमित्त धमाकेदार ऑफर सुरू झालेले आहेत. तुम्ही सुद्धा दिवाळीसाठी साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर दोन हजार रुपयापर्यंत खरेदी केल्यावरती तुम्हाला शितल टेक्सटाईल मार्केटमध्ये मिळणार आहे हमखास आकर्षक बक्षिसे. मग आत्ताच व्हिजिट करा बदलापूर पूर्व शितल टेक्सटाईल मार्केट, ज्या ठिकाणी मिळतात होलसेल मध्ये साडी. हे आहे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार आणि त्याच्या अगदी समोर तुम्हाला मिळणार आहे शितल टेक्सटाईल मार्केट, आपल्या मराठी माणसाचं शोरूम, ज्याला आता एक वर्ष साधारणतः पूर्ण होत आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर खूप धमाकेदार ऑफर सुद्धा सुरू आहेत. डिझायनर कलेक्शन पासून सर्व कलेक्शन काठपदर सुद्धा ते तुम्हाला इथे मिळतात. त्याचबरोबर जर तुम्हाला काही ड्रेसचे कलेक्शन घ्यायचे असेल, रेडी टू वेअर असेल तर तेही तुम्हाला इथे मिळतात. तुम्हाला कुठली साडी आज बघायची आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज ती साडीचे कलेक्शन आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हा, हे छोटे बालक आहेत, तू बोलणार बाळा. तर मराठी माणसाचं शोरूम आहे आपल्या, सगळ्यांनी यायचंय, सपोर्ट करायचा आहे. एक वर्ष तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून सपोर्ट केलेला आहे, त्याचमुळे शितल टेक्सटाईल मार्केट तुमच्या सगळ्यांसाठी नेहमी नवीन नवीन जे आहेत कलेक्शन घेऊन येत असतात. नक्की चला आपण सुरुवात करूया आपल्या कलेक्शन बघायला. आता दोन हजार रुपयांच्या खरेदी केल्यावरती हमखास बक्षिसे जे आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. हा चला कलेक्शन बघत आहोत आपण आता कसे आहेत ते. तर काय काय कलेक्शन आहेत? Okay done. हे बघा, जर तुम्हाला रेडी टू वेअर ड्रेस पाहिजे असतील तर या टाईपचे ड्रेसचे कलेक्शन तुम्हाला आता मिळणार आहे. तिथे या टाईपचे ड्रेसचे कलेक्शन आहे, सुंदर सुंदर ड्रेसचे कलेक्शन आहेत. रेडी टू वेअर आहे. तर जी जोडी ऑफर तीच मिळणार आहे का? चौदाशे जोडी लिहिली आहे.
दोन घेऊ शकताय.
वाव, चौदाशे मध्ये ही जोडी लिहिलेली आहे इथे. हे सुद्धा आपण जर बघत असाल तर हे पण जोडी ऑफर मध्ये आहेत तुम्हाला, म्हणजे बाय वन गेट वन मध्ये दोन मिळणार आहे एकाच्या प्राइस मध्ये. खूप सुंदर कलेक्शन आहे बघा, मस्त अप्रतिम. हे सुद्धा फक्त दोन हजारात जोडी लिहिली आहे, म्हणजे हजार रुपयात एक पडेल. आणि सुंदर सेट आहे, अतिशय मस्त आहे बघा. आपण जर बघत असाल तर पंधराशे सोळाशे मध्ये एक सेट मिळतात, पण आता छान एकदम मस्त सेट आहेत. या टाईप मध्ये डिजिटल प्रिंट मध्ये आपल्याला याचा दुपट्टा येणार आहे. सुंदर कलेक्शन आहे, मस्त. चला पुढचं कलेक्शन तुम्हाला दाखवते. हे सुद्धा थोडंसं कॉन्ट्रास्ट मध्ये कलर येणार आहे. हा पण खूप छान आहे, या टाईपचे पण खूप सुंदर चालतात आता कलेक्शन. पुढे बघूया, हा जरा वेगळा पॅटर्न वाटतोय मला. चला मी तुम्हाला हा पण पॅटर्न काढून दाखवते. सगळेच जोडी ऑफर मध्ये दिसत आहेत आता इथे छान छान. हे बघा मस्त पॅटर्न आहे, कलर पण सुंदर आहे, अप्रतिम आहे. तुम्ही सगळ्यांनी या या टाईपची पॅन्टचे या टाईप मध्ये येणार आहे बघा, या टाईप मध्ये मस्त खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. कॉट सेट पाहिजे असतील तर कॉट सेट सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. हे बघा या साईडला पेटीकोट्स वगैरे ते सुद्धा आहे. सगळ्यांनी यायचंय शितल टेक्सटाईल मार्केटमध्ये. चला आता जाऊया आपण त्या साईडला, वरती आपल्या शोरूम मध्ये जाणार आहोत आपण आता, आणि तिथे कलेक्शन बघूया, कुठले कुठले कलेक्शन आहेत ते बघूया आपण आता. बदलापूर पूर्व या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हो. तर तुम्हाला कुठलं कलेक्शन पाहिजे आहे आम्हाला कमेंट करून तुम्ही ते सांगत चला, म्हणजे मग ते कलेक्शन जे आहेत आपण तुम्हाला नक्कीच दाखवणार आहोत. दिवाळी म्हटलं की आता खरेदी आलीच आली, नक्कीच आली, पण बजेटमध्ये पण पाहिजे आपल्याला, तर बजेटमध्येच तुम्हाला मिळणार. चला आपण आलोय या ठिकाणी आता वरती आणि इथे बघतोय आपण काही कलेक्शन कसे आहेत ते.
आणि किती या
ओके, नवीन नवीन कलेक्शन जे आहेत ते बघूया आपण आता इथे. ओके,
पूर्ण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
हो, तुम्ही कमेंट केली तरी चालेल की कुठलं कलेक्शन पाहिजे, आपण नक्कीच दाखवू तुम्हाला.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट हे पूर्ण चक्क फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये.
हे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये तुम्हाला येणार आहे, पन्नास टक्के ऑफ आहे याच्यामध्ये. मस्त, याच्यात पण पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे.
बघा, ह्याच्यामध्ये पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. स्पेशल दिवाळी ऑफर.
काठपदरचं कलेक्शन हे तक्षशिला नवीन पॅटर्न मध्ये आहे.
ही पण फिफ्टी पर्सेंट मध्ये येणार आहे तुम्हाला.
वाव, पहिलेच हे होलसेल साडी डेपो आहे आणि त्यामध्ये पण पन्नास पर्सेंट डिस्काउंट.
हे बघा, कलेक्शन बघा.
वा, खूप छान.
त्यानंतर हे बघा, ही पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट ऑफर मध्ये आहे.
हे पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये आहे.
ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये आहे.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. हा हा, तुम्हाला कुठली साडी बघायची आहे आम्हाला जरा कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला त्या टाईपच्या सगळ्या साड्यांचे कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बघा, ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट ऑफर मध्ये आहे. हा बघा, हे बघा, ही बघा.
हा, एक दोन साड्या खोलतायत ते.
खोलतो खोलतो. हे- हे बघा. पूर्ण चक्क फिफ्टी पर्सेंट मध्ये.
मस्त पॅटर्न आहे.
हे बघा, हे बघा, पूर्ण फिफ्टी पर्सेंट मध्ये, पूर्ण फिफ्टी पर्सेंट ऑफ.
फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये आहेत ना. हे बघा, मस्त कलेक्शन आहे. मी तुमच्या कमेंट बघते, जे कलेक्शन पाहिजे असेल ते नक्की सांगा.
ही आरी वर्क मध्ये हे बघा.
अरे वर्क मध्ये सगळ्यात जास्त चालतात ना सध्या नवीन पॅटर्न.
हा ब्लाउज पूर्ण आरी.
बसू द्या. हे बघा, नवीन पॅटर्न आहेत. डिझायनर पीस येणार आहे. ब्लाउज पीस जे आहे ते डिझायनर आहे.
हे बघा, ही बघा, ही पण फिफ्टी पर्सेंट मध्ये आहे.
फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये पैठणी.
हा, ही पैठणी आहे. क्वालिटी बघा, कपडा वगैरे बघा.
सर, एवढ्या कमी किमतीमध्ये कसं काय येतात साड्या?
हा बघा.
मिल टू ग्राहक असल्यामुळे का?
हो, हा बघा.
मिल टू ग्राहक असल्यामुळे तुम्हाला इथे एकदम कमी रेटमध्ये साड्या ज्या आहेत त्या बघायला मिळत आहेत.
हे बघा,
वाव, छान.
त्याच्यामध्ये आठ ते नऊ कलरची मॅचिंग आहे.
आठ ते नऊ कलर मिळणार आहेत तुम्हाला याच्यामध्ये.
हा, पूर्ण फ्रेश कलर येणार, पूर्ण पण कॉमन कलर येणार नाही.
वा, छान,
पूर्ण न्यू माल येणार. दिवाळीचा पूर्ण जे बी खरेदी करा, पूर्ण फ्रेश माल.
पूर्ण फ्रेश. आणि दोन हजार रुपयांची खरेदी केल्यावरती तुम्हाला इथे हमखास आकर्षक बक्षीस जे आहेत ती मिळणार आहे.
हे बघा, ही बघा, ही पटोला मध्ये ही पण छान आहे.
ही बघा एक नवीन, वा, सुंदर.
हा बघा, हा पटोला सिल्क मध्ये.
एका पॅटर्न मध्ये पाहिजे असतील तर त्या पण इथे अवेलेबल आहेत.
हा बघा, बांधणीमध्ये कपडा बघा.
छान. चला पुढे बघूया, अजून खूप साड्यांचे कलेक्शन बघतोय आपण.
हे बघा, ही बघा, ही पैठणीमध्ये मोरची बॉर्डर आहे याला.
काठपदर वगैरे आहे. हा, पैठणीमध्ये
हे बघा, हे बघा,
मस्त आहे.
कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे.
वाव,
पूर्ण न्यू कलेक्शन भेटेल तुम्हाला. पूर्ण जे बी भेटेल ते पूर्ण पूर्ण फ्रेश कलेक्शन.
डायमंड मध्ये आहे. बॉर्डरला तुम्हाला डायमंड येणार आहे.
हो,
आता दिवाळी म्हटलं की आपल्याला थोडंसं काठपदर मध्ये साड्या हव्या असतात. थोडंसं काठपदरचं लुक बघूया आपण. ओके, संक्रांतीची खरेदी आताच करून ठेवा. ब्लॅक कलर आवडत असेल तर लवकर घेऊन ठेवा. वाव,
कॉम्बिनेशन बघा.
मस्त आहे. हे एक नवीन पॅटर्न आलंय
पुन्हा हे हा साऊथ सिल्क मध्ये आहे.
साऊथ सिल्क मध्ये, बघूया.
क्वालिटी बघा, झिरो डायमंड आहे त्यावरती.
ओके, छान
बॉर्डर बघा, पल्लू बघा, कॉम्बिनेशन बघा, एकदम रिच आहे ना. हा बघा.
छान, खूपच मस्त जे आपल्याला साड्यांचे कलेक्शन इथे बघायला मिळत आहेत. खूप छान सर, खूप मस्त, खूप कलेक्शन आहे.
पूर्ण नवीन भेटेल.
आपण किती कलेक्शन दाखवणार. काठपदर आहे, रेडी टू वेअर मध्ये पण सुंदर.
पुन्हा हे बघा, हे डोला सिल्क मध्ये कपडा बघा, हे डोला सिल्क.
वाव, नारायणपेठ बघतोय आपण. नारायणपेठ सध्या ट्रेंडिंगला आहे. खूपच छान कलर आहेत नारायणपेठ मध्ये सुद्धा. काठपदर आपण सगळे बघितलेत. अजून काही कलेक्शन पण बघतोय आपण.
बघा, हे बघा, या इकडे घेऊन या.
हा, तिथे बघूया. हा,
हे ऑर्गन आहे, कपडा बघा.
हे ऑर्गेन्झा मध्ये आपण बघतो आहे.
बघा हे.
वाव, मस्त मस्त कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे ते बघा. मस्त मस्त कलर आहे,
ते
छान.
हा बघा.
हे बघा.
बघा, ही बघा, ही पण खूप छान आहे एकदम. डिझाईन एकदम रिच डिझाईन आहे. हा बघा. भाऊबीज म्हणा वगैरे देण्यासाठी ना एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम रिच पॅटर्न आहे.
हा हा, वाव, आता दिवाळी येईल, भाऊबीज येईल, त्यासाठी छान छान कलर कॉम्बिनेशन आहेत.
नवीन आहे काहीतरी कॉमन. आणि बघा ब्लाउज पीस
मस्त आणि नवीन पॅटर्न आहे काहीतरी. चालेल, बस आता आपण डिझायनर मध्ये पण बघूया एक दोन.
पुन्हा काही बघा, ही पेडा पैठणी आहे.
कोणती?
पेडा पैठणी.
ओके, मीना पैठणी आहे. चांगली चालली ही पण सध्या. बघा मस्त छोटी स्मॉल घडी होते आणि क्वालिटी पण छान आहे. मस्त कलेक्शन आहे. होलसेल साडी डेपो मध्ये आपण आलेलो आहोत आणि खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत आपण बघतोय. वाव, ही बघा, हे एक नवीन आहे. कलर पण खूप सुंदर आहे हिचा. आणि ऑफिस वेअर साठी जर पाहिजे असेल तर हेच डिसेंट कलर छान वाटतात. नारायणपेठ सध्या ट्रेंडिंगला चालू आहेत. मस्त. हा, तिकडे ये जा. ठीक आहे, चालेल. चला त्या साईडला बघूया आपण काही कलर कॉम्बिनेशन आता. हा हा, हे यांचं शॉप खूप मोठं आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नक्कीच या.
हा बघा, कॉम्बिनेशन बघा.
ओके,
काय तर आलं का पुन्हा काही ब्रॉकेट मध्ये
नवीन नवीन ब्रॉकेट मध्ये बघतोय आपण आता.
धर्मावरम
साऊथ इंडियन टाईप मध्ये येणार आहे. वाव, लास्ट टाइम पण या टाईपचे साड्यांचे कलेक्शन खूप सेल झाले होते, लाईव्ह केला होता त्यावेळेला.
छान आहे का?
जर तुम्ही नवरी असाल वगैरे तर तुमच्यासाठी पण खूप छान आहे. हे पॅटर्न बघा किती सुंदर आहे. वाव,
व्यवस्थित दाखवा. ही क्वालिटी खूप सुंदर आहे, नवीन आहे. हे आपण बनवून घेतलेली डिझाईन, ही आपण बनवून घेतलेली डिझाईन.
बजेटमध्ये येणार का सर ही? बनवून घेतलीये. वाव, डिझाईन खरंच छान आहे, वेगळं डिझाईन आहे आणि बॉर्डरला पण सुंदर डिझाईन आहे.
डिझाईन बघा, डिझाईन बघा, काय तर डिफरन्स आहे, असं कॉमन नाही. स्पेशल दिवाळी ऑफर बनवून घेतलेली आहे. आणि ब्लाउज पीस बघा किती सुंदर आहे बाई, Contrast blouse piece.
मस्त. Wow, हे नवीन आहे डिझाईन, छान खरंच.
आणि बघा हे पण हे जे बी साड्या बघतात ना, हे सगळ्या डिझायनर बनवून घेतलेले. पकडू इसको, उतर पकडू.
ओके, या डिझायनर पीस आहेत, यांनी बनवून घेतलेल्या सुंदर सुंदर.
डिझाईन बघा,
हे बघा,
डिझाईन बघा,
दिवाळीला काहीतरी नवीन जरा ट्राय करा ह्यावेळेस. सुंदर साड्यांचे कलेक्शन आहे. खूपच कलेक्शन जे आहेत या ठिकाणी आहेत, तुम्ही आल्यावर तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील.
ही एवढी सुंदर डिझाईन आहे, एकदम रिच आहे, एकदम त्याचा डिफरन्स आहे.
हा,
बघा, हे बघा. पूर्ण डिझाईन नवीन आपण बनवून घेतले हे डिजिटल मध्ये. कपडा बघा, फक्त दाखवा व्यवस्थित, म्हणजे सगळ्यांना पाहायला आलं.
ओके,
हा बघा,
हम्म, मस्त कलेक्शन आहे,
हा बघा, कलेक्शन बघा किती सुंदर आहे. इकडे पल्लू दाखवा, हा
खूप छान, खूप सुंदर छान वाटतात कलेक्शन. हा एक बघूया नवीन.
पकडा, बघा हे पण बघा,
वाव, हिचं पण बॉर्डर खूप सुंदर आहे.
एकदम रिच आहे.
सगळे पॅटर्न हे डिझायनर पॅटर्न बघतोय आपण, जे तुम्हाला दिवाळीसाठी वगैरे लागत असतील तर तुम्ही खरेदी करू शकता. बॉर्डर वरती पण तुम्हाला डायमंड येणार आहे आणि फुल सुंदर ब्लाऊज आहे, एकदम मस्त.
कॉमन एक पण बघायला भेटणार नाही, पूर्ण न्यू कॉमन.
बरोबर, सगळे डिझायनर पीस बघतोय आपण.
आता हे बघा, हे राजवाडा बोलतात त्याला, हे राजवाडा आपण हे बनवून घेतलेले आहे स्वतः राजवाडा.
हा, ओके,
कपडा बघा आणि एकदम सॉफ्ट आहे आणि घरी वॉशेबल कपडा आहे, म्हणजे घरी वॉश करू शकता.
बरोबर. कापड पण सॉफ्ट आहे आणि प्राइसिंग पण तुम्हाला स्वस्तात छान येणार आहे, रिजनेबल प्राइसिंग येणार आहे.
पल्लू बघा, पल्लू दाखवा व्यवस्थित, जवळून दाखवा पल्लू. बॉर्डर बघा
मस्त,
आणि ती ब्लाउज पीस
भारी. मग लवकर या, खरेदी करा. दिवाळीच्या शुभ मुहूर्त लवकरच येणार आहे, पण तुमच्याकडे सुंदर जर साडी घ्यायची असेल तर शीतल टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा.
आहे. क्वालिटी
बजेटमध्ये साडी मिळेल.
व्हेरायटी खूप आलेली आहे, व्हेरायटी जबरदस्त व्हेरायटी आपल्यापाशी भरपूर व्हेरायटी आलेली आहे.
हो ना, नवीन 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 आलाय आणि सगळा माल जर बघत असाल आपण तर
व्हेरायटी बघा, हा बघा पूर्ण नवीन माल आहे.
मस्त माल.
आपण प्रत्येक लाईव्ह मध्ये ओल्ड माल दाखवत असतो, पूर्ण न्यूज माल दाखवतो आपण आता.
बरोबर बरोबर, नवीन माल आहे आता. छान, ठीक आहे, ओके बस. तर तुम्ही लवकर या सगळ्यांनी आणि व्हिजिट करा शीतल टेक्सटाईल मार्केटमध्ये. सध्या आपण आलेलो होतो. वरती पण आहेत, वरती पण दाखवायचे. चला चला, ठीक आहे, वरती बघूया आपण आता काही स्टॉक. होलसेल साडी डेपो म्हटला की शीतल टेक्सटाईल मार्केटमध्ये सगळ्यांनीच यायचं आहे. दिवाळी निमित्त खूप सुंदर ऑफर आतापासूनच सुरू झालेले आहेत. दोन हजाराची पर्यंत खरेदी केली की लगेचच तुम्हाला हमखास इथे आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. शीतल टेक्सटाईल मार्केटमध्ये आल्यावरती नक्कीच तुमचा जो मोबाईल नंबर आहे या ठिकाणी रजिस्टर करत चला, त्याच्यामुळे तुम्हाला सुंदर सुंदर ऑफर जे आहेत त्या माहिती पडतील. नाही, ठीक आहे ना, आपणच बोलणार आहेत ना.
आता बघा, गिफ्टिंगसाठी एकदम छान आहे.
ऐकच आहे गिफ्टिंग साठी ना?
आता हे जे आहेत ना गिफ्टिंगसाठी, भाऊबीजसाठी देण्यासाठी वगैरे एकदम रिच आहे, खतरनाक.
ओके, बघा आपण आहे ना भाऊबीज साठीचे कलेक्शन जे आहेत ते आपण आता बघत आहोत. हे सुंदर कलेक्शन जे आहे ते भाऊबीज साठीचे कलेक्शन आहे.
पुन्हा काही लक्ष्मीपती, क्वालिटी खूप छान आहे.
क्वालिटी खूप सुंदर आहे सगळ्यांची, मस्त आहे.
हा पूर्ण बजेटमध्ये पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, कोणत्या रेंजची साडी मागा तुम्हाला भेटून जाईल इथं आपल्यापासून.
बजेटमध्ये आहेत ना सर? वाव, ह्या कशा आहेत? मस्त आहेत, खूपच सुंदर
हो का, हे बघा पूर्ण ब्रँडेड माल येणार तुम्हाला. क्वालिटी पाहायला वगैरे बघा, एकदम रिच पॅटर्न येणार, काय तर डिफरन्स. काही बघा कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे बघा पूर्ण कॅटलॉग.
सुंदर सुंदर कॅटलॉग पीसेस आहेत सगळे.
पुन्हा काही बघा
मी साड्या बघत बसते आता, कारण मला कॅटलॉग पीस सगळ्यात जास्त आवडले आहेत, खूप सुंदर आहेत,
पुन्हा काही बघा पाऊस
मस्त कलेक्शन जे आहेत आपण बघत आहोत सध्या आता. कॅटलॉग पीसेस आहेत आणि एकापेक्षा एक भारी कलेक्शन आहे. शितल टेक्सटाईल मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. या टाईपचे कलेक्शनसाठी नक्की व्हिजिट करा. आपल्या मराठी माणसाचं शोरूम आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम रिजनेबल रेट मिळणार आहे, होलसेल रेट आहे.
पूर्ण ब्रँडेड कॅटलॉग आहे.
खूप कलेक्शन आहेत, जेवढे बघाल ते कलेक्शन, जे पाहिजे तो पॅटर्न आहे.
कलेक्शनच कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा क्वालिटी बघा, हा बघा हे बघा डिजिटल मध्ये हा भाऊबीजला द्यायला छान आहे डिजिटल वगैरे, काहीतरी गिफ्ट बहिणीसाठी वगैरे छान आहे एकदम.
डिजिटल मध्ये पण आहे, बरोबर.
हा बघा काहीतरी डिफरन्स कॉमन आहे.
नवीन नवीन पॅटर्न आहेत
हा बघा
आणि एकदम सॉफ्ट आहेत पॅटर्न,
पुन्हा काही बघा कॉम्बिनेशन बघा, साडी बघा जरा आता
सॉफ्ट आहेत खूप. हे कसे आहेत? मस्त. बघा कॅटलॉग पीसेस आहेत एकदम, आणि जे पाहिजे ते कलेक्शन मिळतील तुम्हाला इथे आल्यावर.
हा बघा
वाव, हा हे बघा, मस्त कलेक्शन आहे.
पुन्हा काही बघा झिमीचू पॅटर्न, मस्त पॅटर्न येतो जबरदस्त, काहीतरी डिफरन्स असं कॉमन नाही.
झिमॅची नवीन पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे याचं.
पुन्हा काही बघा काहीतरी अलग आहे एकदम, असं कॉमन नाही. हा बघा पकड उधर उधर उधर.
वाव,
हा बघा
यांच्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन मिळतील ना सर?
भरपूर फक्त शॅम्पल दाखवते, दुकानात आल्यानंतर भरपूर पाहायला भेटेल. दिवाळीचे भरपूर माल आलेला आपल्यापाशी, आणखी पार्सल येणार बाकीच आहेत आणखी.
हे बघा दिवाळीचे हे नवीन पॅटर्न आहेत, हे खूप ट्रेंडिंगला चालतात सध्या. हा जो पॅटर्न बघतोय आपण तो,
सगळं आता हे ट्रेंडिंगचे माल आहे हे बघा.
हे सगळं नवीन स्टॉक आलाय शितल टेक्सटाईल मार्केटमध्ये.
हा बघा त्यानंतर हे बघा पूर्ण भारी भारी क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी जबरदस्त. हा बघा साडी बघा, हा बघा हा बघा कॉम्बिनेशन बघा, पूर्ण नवीन कलेक्शन
हे बघा, हे बघा नवीन नवीन कलेक्शन जे आहेत आपल्याला बघायला मिळतात इथे. मस्त,
दिसतंय ना सगळं व्यवस्थित कॅमेरा.
हो ओके, मस्त दिसतोय.
हा आता हे बघा आता नेलं जाईल पाण्यात. हा बघा
नाही नाही छान कलेक्शन आहे.
बरोबर दिखणार ते.
कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे.
खूप सुंदर कलेक्शन बघतो तो आपण.
गिफ्ट म्हणजे आता कॉमन पीस एक पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सगळं काहीतरी अलग दिवाळीचं एकदम जबरदस्त एकदम.
जी कलेक्शन आवडेल ते जरा सांगत चला, म्हणजे इथे आल्यावर तुम्ही ते खरेदी करू शकतात.
उस साईड नीचे नीचे रख, नीचे रख, असं. हो का, हे बघा सिल्क कपड्यामध्ये.
वाव,
हो, बांधणी जयपुरी बांधणी. हा बाई, जयपुरीमध्ये बांधणी. हा, हे बांधलेली बांधणी आपण स्वतः बनवून घेतोय बांधणी.
बांधणीमध्ये. ओके,
हम्म, कपडा बघा बांधणीमध्ये कलेक्शन बघा आलं काय तर.
मस्त. हम्म नवीन पॅटर्न आहेत.
हा, हे बघा, हे बघा, हे पण नवीन काय तर डिफरन्स आहे.
खूप मोठे शोरूम आहे, खूप सारे कलेक्शन आहेत. कितीतरी कलेक्शन आपण दाखवणार आता, तर तुम्ही त्यामुळे इथे या आणि व्हिजिट करा.
हा बघा, हे हा कलेक्शन कलेक्शन
छान. ओके, ठीक आहे, बस. छान छान नवीन नवीन कलेक्शन बघत आहोत आपण. नवीन पॅटर्न आहे ते. ठीक आहे, बस. ओके सर.
दाखवा, दाखवा. बस.
हम्म बस, व्हायरल झालं घ्या. चला,
हा.
आपण जर बघत असाल तर खूप सुंदर कलेक्शन आहेत आपण आज बघितले आणि इथे एवढे कलेक्शन आहेत. होलसेल साडी डेपो आहे म्हटल्यावरती एवढे कलेक्शन आहेत इथे, किती अर्धा तास जरी दाखवले तरी कमी पडतील. आपल्यासोबत जे शॉपचे ओनर आहेत त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर, काय बोलाल बदलापूरकरांना दिवाळी निमित्त शॉपिंगसाठी या?
बोला. दिवाळीला शॉपिंग शीतल टेक्सटाईल मध्ये शंभर टक्के करा आणि दोन हजाराच्या पुढून जी बी खरेदी करा त्याला आपण आकर्षण गिफ्ट देणारच आहे आणि प्लस त्याच्यावरती आपण डिस्काउंट देणार आहे प्रत्येक कस्टमरला. हो.
नक्कीच. मग तुम्ही सगळ्यांनी या इथे आणि आल्यावरती कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा तुमचा देऊन जा, म्हणजे जे काही असेल तुम्हाला ऑफर देखील माहिती पडतील यांच्या सगळ्या काही. तर खूप सुंदर कलेक्शन बघितले. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण सध्या आलेलो आहोत. बोलणार का? बोलणार. बदलापूर पूर्व परिसरात आपण आलेलो आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानच्या अगदी जवळ.
शीतल टेक्सटाइल में आपका स्वागत है। और अभी सामने अपने आगे दिवाली आ रहा है, उसके लिए बहुत बड़ा वेरायटी सब कम कम रेंज में मिलेगा आपको। बहुत सारी वेरायटी तीस रुपए से स्टार्टिंग है अपने पास साड़ी।
Thank you, धन्यवाद. बघत राहा आपले बदलापूर. नक्की या आणि खरेदी करा आणि यंदाच्या दिवाळीला छान छान अशी पैशांची बचत बचतही करा. धन्यवाद.